Hello friends,
hello friends, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. जसं की आम्ही तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की आम्ही जंगल विलाच्या सगळ्या साईडचे तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहोत. तर आता वाजलेले सकाळचे 6:30 आणि आम्ही चाललेलो एका सरप्राईज ठिकाणी.
हो
तर व्हिडिओला अशीच कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तो सुंदर व्ह्यू पाहायला मिळेल. चल स्वाती पटकन, हे थांबलेत साहेब गाडी घेऊन गेटवरती.
हो, गेटवरती. आणि पहा पाठीमागं वातावरण किती छान व्हायला लागलेले.
बघा सकाळ सकाळ कसे पक्ष्यांचे थवेचे थवे चाललेत आणि वातावरण बघू शकता किती मस्त आहे सकाळ सकाळचं.
फ्रेंड्स, तुम्ही वाट पाहत होता त्या ठिकाणावर आम्ही पोहोचलेलो आहोत.
आणि खूप आज मुलांना सुट्टी होती, खूप छान वातावरण आहे, खूप मस्त हलकी हलकी थंडी सुद्धा आहे.
हलकी नाही, चांगलीच आहे बाई.
आणि तुला काय झालं मग घालायला?
तू जॉकेट घातलंय, मी नाही घातलं.
<laughs> तुला कोण नको म्हणलं होतं. तर रोज भरपूर दिवसापासून यायचं चाललं होतं आमचं, पण सकाळ सकाळ मुलांना पण स्कूलमध्ये जावं लागतं, मग त्यामुळे नाही होत ऍडजस्ट.
हम्म.
मग आज सुट्टी होती
हो, आणि संध्याकाळी परत स्वयंपाकाची घाई आणि मग संध्याकाळी अंधार पण पडतो, मुलांची सगळी गडबड.
नाही, पण इथं सकाळचंच यायला भारी वाटलं असतं नाही का. मागं पण आम्ही एकदा दोघं आलतो ना वॉक करत, तर सकाळी छानच वाटतं, म्हणून आमचा प्लॅन झालता की नाही आपण जायचं तर सकाळीच जायचं.
हो हो
तर मग आलोय आता घरी, घरचे सगळे झोपलेत, 5लाच उठलो, आवरलं आणि आलोय.
हो,
तर बघूया आता आपण इथं काय व्ह्यू येतो. चल स्वाती,
नाश्ता वगैरे बनवून आलो, कारण की मग इथनं गेल्यानंतर नको म्हटलं परत गडबड.
चिडचिड व्हायला मग.
हो, गडबड झाल्याच्या नंतर मग चिडचिड होते, फ्रेश वाटत नाही म्हटलं, मग चला आता.
हा साहेबांची तिकडं वॉकिंग चालली, <laughs> जॉगिंग. हा
रनिंग चालली मस्त पैकी आणि पाठीमागचं व्ह्यू बघा किती छान दिसतोय.
हा बघ ना कसं दिसतंय, कसलं भारी नाही. आज त्यांना म्हंटल तुम्ही दुसरीकडे कुठे वॉकला जाऊ नका, आमच्या बरोबरच चला आणि तिथंच वॉक करा. तर मग त्यांचं चाललंय इकडे बघा आले
हो, त्यांना सवय आहे आता, किती केलं तरी फौजी माणूस आहे त्यांना, म्हणजे जॉगिंग रनिंगचा म्हणजे किती बी असं जरी सकाळ सकाळ जावंच लागतं.
<laughs> सकाळ सकाळ
आणि जरी नाही गेले तरी पण ती 5ला किंवा 4ला म्हणजे 4ला उठणारच. म्हणजे आपापच किती दमलेला असू काही पण असू, म्हणजे पण तरी पण ते त्या टायमाला उठणारच. आता हे पण घरी उठलेले होते,
गेला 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 बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ स्वाती.
<laughs> सगळ्यांना उठून पळवलं मी आता.
<laughs>
ते वरती
किती आहेत बघ ना, बगळे तर लई आहेत तिकडं, लईच आहेत नाही.
हाणू का? उठा रे
<laughs> नको ग, हाणू बसू दे त्यांना.
सगळे. बघा आमच्या आवतीवर सगळे वरती, सगळे आमच्या वरती कावळेच कावळे.
नितीन बर का उचलून तुला, नितीन उचलून डोक्याला पळून
कसं काही नाही ते, एवढी मोठी आहे धष्टपुष्ट कस काय उचलते. ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
किती गेला तर कावळे आहेत स्वाती ते.
कावळे आहेत कावळे, झुंडीने जर आले ना तर तुला उचलूनच नेते. तिकडं ते बघ, ते बघ, वाव बघ किती छान स्वाती. स्वाती तिच्या मागं पळाली स्वाती, चावते ना तुला. हा हा परत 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 स्वाती. पहिले असले छान उडले नाही. हा हा तसंच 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 क्लॅप कर, टाळ्या वाजव. बघ बघ उठताय, टाळ्या वाजव आहे का? बाप रे किती आली बघ. पकडा पकडा स्वातीला पकडा. अमेझिंग. स्वाती काय ट्रेनिंग घेतलं काय तू? का ट्रेनिंग देऊ राहिली त्यांना? हा
बसू नका.
सकाळ झाली, उठा उठा,
काय झाली?
स्वातीला उचलून न्या.
पक्षी उठले.
काय आणली?
म्हणलं आता नाही उठणार, किती दगड आणले तरी त्यांनी ओळखलं मला की ही येडी आहे, ही वरडती, ही काय नाही करू शकत आपल्याला. त्याच्यामुळे आता आपलं झाडावर बसून घ्या. ते बसले, आता किती दगड आणले तर नाही उठणार.
तरी पण एकदा बघ बरं उठून वरडून. अगं खरंच ते ओरडल्या. टाळ्या वाजव तू का नाही? टाळ्या वाजवल्या का ते उठतेत? तू टाळ्या तर वाजव, तू टाळ्या वाजव बघ ते उठणार.
नाही बाई,
बघ तू टाळ्या वाजव ना 2-3.
नाही बाई, ओळखलं त्यांनी, आता नसतं उठत ते.
ते कावळे किती केले तर कावळे आहेत ते बिनडोक, ते उठले पण बगळे कुठे उठते? बिनडोक कावळे उठले पण बगळे नाही उठत ते. बगळे हुशार आहे किती केला तरी. तू आवाज काढायचं कुठे शिकली? हा इतका छान मोरासारखा. ए मोर.
मोर नाही बाई, मोरनी आहे मी, मोरनी. चला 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 आता चला.
विहीर आहे ना,
हा लय छान विहीर आहे, पाणी आहे काय बघा.
बघू पाणी आहे का नाही बघू आपण.
तर पण हा, पण हे चांगलं केलं की याला कठाडा बांधून ठेवले.
तुला पवायचं होतं ना, चल तुला फेकते, तुला फेकते चल. हा
पक्षी होते उडून गेले. बापरे बापरे बापरे, भरपूर पाणी आहे का नाही
काय म्हणतात किती खोल आहे आपल्याला पण दिसतंय पाणी.
बाई? मोबाईल माग घे नाही तर पडन बाई.
नाही नाही
खोल जुनी विहीर आहे, विषय का काही मारणं, भरपूर खोल असणार आहे,
है ना, किती बरंच असन
ते नाही सांगता यायचं आपल्याला काही.
खालचं काही दिसेना है ना, खोल असन, खोल असन है ना.
मोबाईल चांगला धर बाई दिशी.
पक्षी उडून गेले, विहिरीत होते नाही आपण आलो लगेच उडून गेले. कुठे चालले हो?
इथं लई मधुमाशा आल्यात, त्या पाहतो कुठून यायला आल्यात ते.
मग काय करायचं?
मधुमाशा पाहतो ना कुठून येतात, त्यांचा छत्ता असेल ना, शोधतो फक्त.
<laughs> हा, कुठं ना कुठं तरी सापडणच आहे की नाही.
हा हा वाव छान दिसतंय.
सण आला सण.
तर आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये सनसेट पाहिलाय, आता आपण सनराईज पाहणार आहोत.
हो.
तर मस्त बघा, त्याच्या आधीच आम्ही इथे येऊन पोहोचलोय. सनराईज इथं झालाय आणि किती छान दिसतंय बघा इथलं वातावरण. मस्त अगदी ऑरेंज कलरचा इतका छान दिसतोय. आणि इकडं मस्त असे डोंगर आहेत आणि इकडं तळ आहे. तळ सुद्धा तुम्हाला आता दाखवतो आम्ही. ओ सापडलं का मधमाशा? मोवाळ सापडलं? शोधा शोधा, <laughs> पण काढू नका बर का, फक्त शोधा. चला आपण आता तिकडे जाऊयात साठी तळ्याकडं. हा भारी वाटतं ना इथं सकाळ सकाळ खूप छान फिलिंग येते इथे.
हम्म. हम्म.
एकदा अगदी मन प्रसन्न झालं इथे येऊन, मस्तच वाटतंय. इकडे कोंबड्याचं शेड पण आहे बघ, ते कोंबडे एखाद्याला वेड लावते आणि किती ओरड राहिले <laughs> सारखं कंटिन्यू त्यांचं सगळ्यांची बाग. एवढं कोंबड्याचं शेड आहे म्हणल्यावर कंटिन्यू त्यांचं चालूच आहे ओरडणं.
सन वरती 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 हळूच येतोय. अगोदर तुम्ही ऑब्झर्व केला असेल व्हिडिओ मध्ये की एकदम बेसला होता आणि आता हे पहा वरती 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 चाललाय दम्मानी.
आता ए बाई कुठं चालली, काय करती
अगं थांब ना ग, थोडीशी पाण्याची मजा घेते.
आता? काय ते घाण पाण्याची मजा घेती?
अगं घाण नाही ग, चांगलंय
कशाचं चांगलं आहे? काय मजा घेते सांग ना, काय चांगलं आहे?
चांगलंय चांगलंय.
येडी बिडी आहे काय तू?
ग थांब ग, इथे सगळं शेवाळ्याला आहे ना, पाय ठेवता ना.
हा. तू काय करणार आहे स्वाती?
तुला भिजवणार आहे आता मी.
हा तुझं डोकं फिरलं काय? अशी फटकीन ना तुला पाण्यात ढकलून देईन, भिजावलं तर. एक तर पहिलेच हा मला थंडी वाजू राहिली.
तू आंघोळ करून आली ना तरी तुला भिजवणार आहे तर घे.
हा दगड आहे इथं, दगड आहेत बरं का.
घे.
ए नको ना, येडी काय ग तू? पाणी कुठे फेकी ते अंगावर? ए येडमे,
परत आंघोळ घालायची मला तुला आता.
नको नको, थंडी वाजती. चल चल पुढं जाऊ आता, पुढं बटक बघू आहे का.
घे.
मग दगड घेईन बरं का इथून मी तुला, आहे का बघा. तर हे अशा ठिकाणी मी जेव्हा पण येते ना त्यावेळेस मला उडीसाची खूप आठवण येते, कारण तिकडं होतो ना आम्ही तर मैत्रिणी असं बोटमध्ये वगैरे जाऊन आम्ही जेवण बनवायचो, आतमध्येच जेवण बनवायचो बोटमध्ये, आतमध्येच खायचो आणि दिवस दिवसभर आम्ही बोटमध्ये होतो.
हो.
इतकी छान जागा आहे ओडिसा, खूप मिस करते मी. असं कधीतरी लाईफमध्ये मला मौका जर मिळाला तर ह्यांना घेऊन मी नक्की जाणार आहे. जेव्हा पण अशा पाण्याच्या ठिकाणी येते ना की मला खूप म्हणजे आठवण येते तिकडची.
हो
म्हणजे घराच्या बाहेर पडलं की फुटा फुटावर पिकनिक स्पॉट होते तिथे, इतकं मस्त आहे वातावरण. तुला नक्की घेऊन जाईन मी तिथं कधीतरी. हा मला वाटतं नेक्स्ट इयरच आपण थंडीमध्ये डिसेंबर महिन्यात प्लॅन करू.
हो, जाऊ ना कधीतरी. हम्म.
इतके छान छान पिकनिक पॉइंट आहेत ना तिथं पाहायला.
हे पहा खाली इथं कसं गायांचे आणि त्यांचे पावलं उठलेत सगळे. आणि शेवाळ्याला पण आहे, इथपर्यंत आहे. कारण 2-3 दिवसामध्येच हे पाणी आटलेलं दिसतंय, कारण की हिरवगार इथपर्यंत शेवाळे मानल्यावर 2-3 दिवसातच हे झालेलं असणार आहे. आणि पाय पण आमचे सुद्धा खसतायत आतमध्ये. आणि जे तिथं जे दगड दिसतात तर तिथपर्यंत पाणी असतं, म्हणजे पूर्ण फुल भरलेलं असतं पावसाळ्यामध्ये, तर बघायसारखंच आहे.
अगं रोड पर्यंत असतो, लय पाणी असतं याला.
हो, लांबपर्यंत.
मला वाटलं नव्हतं पाणी एवढं आता असन म्हणून, नाही का तिकडं म्हणजे डोंगराच्या तिथपर्यंत आहे, खूप लांब पर्यंत आहे.
हा, कारण की भरपूर दिवस झाले आम्ही इथं आलेलो, त्याच्यानंतर आजच आलोय.
आणि एवढी थंडी नाही वाजत आहे ना, मला वाटलं तर लय जास्त थंडी वाजत.
अगं वाचती तुला नाही जाणवते म्हणजे काय.
ए तो बड बघ ना, ब्लू कलरचा किती छान आहे. कोण बसलाय बरं का तो तिथं झाडावर, पण नेमकं आता इथून क्लिअर यायचं नाही. असा वेगळाच मोरपंखी कलर आहे अगं, लय छान कलर त्याचा. चिंतामणी, सॉरी चिंतामणी कलर आहे, दिसतोय इथून पण कॅमेरा तर येणार नाही. सुंदरच आहे, मस्तच आहे गं. बघ हे कसे फिरतायत पाहिलं, म्हणलं हे कसे फिरतायत बघ एकटेच.
बघा लगेच या साईडला लगेच. हा, त्यांची चालली मस्त वॉकिंग.
अहो कुठे फिरताय एकटेच? कुठे फिरताय एकटेच? नेचर पाहताय.
तर इकडं पहा, डोंगर आहे आणि डोंगराचंच प्रतिबिंब बघा कसं पाण्यात दिसतंय.
बाबळीला असन डिंक बघा.
हो, छान असतो पुरे नॅचरल डिंक.
बावळीला डिंक असन बघा. तिथं काय पोहतोय, ससा आहे का काय बघ ग.
अरे सदा काय पाण्यात पोहतो का रे?
मग काय आहे ते बघा बरं.
सदा काय बदक, ते पान कोंबडी आहे.
पान कोंबडी तिथून दिसते का क्लिअर?
हा,
झूम कर का स्वाती.
हे पहा.
तरी पोहताना दिसतंय पण समजेना काय, थोडस लांब आहे. बदक आहे का पान कोंबडी आहे का काय आहे काय माहिती. थोडस डोकं वरती आलं होतं मी पाहिलं, पण एकदा तिथून कळेना ना काय. लय छान पोहत होतं मस्त. गेला आता आतमध्ये, तिकडे गेलं ना, इकडे यायला लागलं पण ते तिकडे गेलं आपल्याला पाहून. हे बघ हे बघ हे बघ स्वाती, बघ डोकं वरती आलं, पाहिलं का?
हम्म.
है ना, इकडे यायला पाहिजे आहे ना.
<laughs> पान कोंबडीच आहे.
पान कोंबडी कशी असते?
काय माहिती, मी पण नाही पाहिलेली कधी.
हो पान कोंबडी कशी असते हो?
कोंबडीपेक्षा साईज छोटी असते पण दिसायला तशी असते.
कोंबडी सारखीच असते का?
कोंबडीपेक्षा छोटी असते.
नाही नाही, दिसायला तशीच असते का कोंबडी सारखी?
हा, जरा जरा पाण्यामध्ये तर काय फेकलाय असं.
अयो तुम्ही दगड इकडे नका मारता ना आम्हाला दगड.
अय्यो, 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 अय्यो.
गेला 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 गेला, लय लांबून गेला बर का. काय गोळा फेक थाळी फेक मध्ये शाळेत नंबर 1 येत होता काय तुमचा? होय, एवढं लांब दगड फेकला.
इकडे बघ बरं, माझा पाहू दे बरं, कुठं लांब जातो. फेकू का?
तुझा तुझा नाही लय लांब जायचं स्वाती, तू फेक फेक तू फेक.
असं नको म्हणू हा, रागीन मला मग डायरेक्ट तिकडे डॉगराला जाईन माझा दगड.
बघू किती लाय. हे बघ, हे इथंच बघ, इथंच गेला. यांचा बघ तिथून, यांचा किती लांबून जातो. फेका हो परत.
बरं नाही मोबाईल फोडला तिने.
होय हो? फेका ना तुम्ही परत, लय लांबून गेला तुमचा. हो तुम्ही गोळा फेक मध्ये होते काय स्कूल मध्ये? होय मग आर्मी मध्ये?
नाही नाही,
होय. अहो बोला ना, काय बोलायला पैसे लागत का तुम्हाला?
लांबून नाही येते तू, ये पुढं. थांबा, संगच फेकू आपण.
हा फेका दोघं संगच.
आता पा.
ए थांब.
ए थांबा, कोणाचं लांब जातो बघू, दोघं संगच फेका.
नाही नाही, आता पा, आता पा.
थांबा ना, अहो दोघं संगच फेका ना.
मूर्खा थांबी वेगळं करणार आहे जरा.
हा फेकून त्यांना फेकून.
हा का घेतलं आलंय मी. हाय पाण्यावर दगड तरंगतो ना, फेका बरं परत एक.
हं? बस बस, तेवढंच तेवढंच.
स्वाती फेक तुझा तरंगतो का? माझा नाही तरंगत. कशी फेकली दाजी? असं फेकला ना.
हा हा.
<laughs> तुम्ही फेकून दाखवा एक एक तुम्ही फेकून दाखवा.
इथं इथं पाण्यात डुबकी मारली.
थांब, वेट वेट.
ओ दमा ना. अयो कस काय असं फेकता तुम्ही? ते पाण्यावर कस काय तरंगतो? मी बघू का फेकून? कसं फेकलं सांगा बरं मला.
असं फेक थोडं अँगल मध्ये.
पाण्यावर असं असं खरकत जातोय दगड खाली डुबायच्या ऐवजी ना.
अरे बघा रे.
अय्यो, ये तर डुबकी मारली.
चला.
कसं फेकतात काय माहिती. चल.
चला, ट्रेनिंग लावू द्या.
तर सूर्य खूप वरती आलाय, तुम्हाला चमकल्यावरून समजतच असेल. आणि माझी खूप इच्छा होती पाण्यात उतरायची, पण आहे ना इथं एवढं शेवाळलेलं आहे ना की <laughs> आत उतरता येईना झालंय, पाय खसतायत.
ए ते घाण पाणी आहे. चल तुला घरी जाऊन विहिरीत टाकते मी, तुझी लई इच्छा आहे ना.
<laughs> चल ग, एक दिवस खरंच विहिरीत पाहू आपण.
चल अशी विहिरीत बुचकळ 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 तुला येतं पोहता पण?
लहानपणी यायचं ग, पण आता विसरली मी, तुला नाही माहिती.
आपल्याकडे ट्यूब आहेत ना, जॅकेट आहे, जॅकेट घालून पाहू.
पाहू एक दिवस दाजींना म्हणू आम्हाला सोडा विहिरीत.
म्हणायची काय करायचे, लाईन मारायची उडी.
डेअरिंग करू, काय होतंय पाहू, आहे का नाही?
हा
चला मग आता पुढचा व्ह्यू पाहू, आहे का नाही?
हा बदक वगैरे लय छान आहेत तिकडं. चल बघा रोड किती छान आहे. गुरावाल्यांची गाई एवढ्या सकाळ सकाळ चरायला आलेत का ग? है ना?
इकडे गाय घे ना.
का सोडलेले शेते? सोडलेले नसते.
बघा कुकू कुकू सकाळ सकाळ बघा कोंबड्यांची सगळी कुकू कुकू चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल.
कुकू कुकू. तर रस्त्याने इथं कोंबड्याचं एक शेड आहे, तिथं आलोय आम्ही. बघा चांगलंच चाललंय नाही स्वाती?
अरे वा, हा हा, वा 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 वा,
कोणत्या आहे का गावरान कोंबड्या आहे का अरब आहे तो?
गाजा वाजा. <laughs> पळून आलो आम्ही तिथून.
वास लय घाण येतोय तिथं.
हा, किती केलं तरी आता कोंबड्याचं शेड मानल्यावर त्याचा वास येतोच, त्याच्यामुळं.
व्हिडिओ घ्यायला गेलो आणि वासानेच पागल घेऊन पळून आलो, एवढा घाण वास येतोय.
चला आता घरी डायरेक्ट. खूप मस्त हिंडलो आता.
ते कशी काम करत असते गं तिथे एवढ्या वासामध्ये नाही?
किती मोठा झाला.
एकदा दाजींनी मस्त हिंडवलंय आता आम्हाला. दाजी लय छान फिरवून आणलं आम्हाला तुम्ही आता.
हं?
हा इथं त्याच त्याच तलावाचं पाणी इकडं वाहत आहे ना.
तेच तलावाचं पाणी येतं.
हा, त्याच्यामुळे कमी कमी होत चाललंय पटकन ते, एवढं पाणी रोज वाहतंय म्हणल्यावर.
पण हे असं बघायला लय छान वाटतं नाही का ग?
तर फ्रेंड्स, फायनली पोहोचलोय घरी आणि मॅडमचं बघा आल्याबरोबर लगेच लागली फुलं तोडायला. कशाला घेती फुलं देवाला?
नाही नाही, हे नाही देवाला मी बघत होते.
हो, तर मस्तपैकी एन्जॉय केला.
लय आलेत बघ, किती छान फुलं आले बघ ना, लय आले आणि कळ्या पण एवढ्या येऊ राहिल्यात ना मस्त, छोटे छोटे छोटे.
हा, फुलं खूप छान आले पहा एकदम. हा.
हे बघ किती छान कळ्या येऊ राहिल्यात बघा.
मस्त आहे ना.
याला फुलं खूप येतात ह्या झाडांना आणि 12 महिने याला फुलं राहतात. याला शेरडा वगैरे काही खात नाही, त्याच्यामुळे आम्ही हे बाहेर लावले तर. आणि खूप मस्त वाटलं फिरून सकाळ सकाळ.
तेच तर. हो, खूप फ्रेश वाटलं.
आणि स्वातींनी तर असं जसं बगळ्यांना ट्रेनिंग द्यायचं म्हणजे ट्रेनिंग घेतलं होतं, इतकी छान ओरडत होते की ते सगळे उठून पळत होते.
<laughs>
तर कसा वाटला व्हिडिओ? हा
मस्तपैकी एन्जॉय झाला आमच्या दोघींचा बी. तर मी म्हणजे कायम तुम्ही म्हणताल की कायम धिंगाणा घालती किंवा मग अशी नाही का हसत खेळत.
नाही नाही, पाहिजे ना तसं एक तरी माणूस घरात तसं पाहिजे,
हा, तर तसं पाहिजे म्हणजे कारण की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती लाईफ एकदाच असते, पुन्हा पुन्हा काही येत नसते. म्हणून हसी मजाक कॉमेडी आणि हसत खेळत राहिलं पाहिजे.
हसत खेळत राहायचा, लाईफचा एन्जॉय घ्यायचा जस.
हो, स्वतःही खुश राहिलं पाहिजे आणि दुसऱ्यालाही खुश ठेवता आलं पाहिजे, असं माझं मत आहे.
हा बरोबर. हा
तर मस्तपैकी एन्जॉय झाला. I hope तुमचाही व्हिडिओ पाहून एन्जॉय झाला असेल.
तर तुमचा जर व्हिडिओ पाहून एन्जॉय झाला असेल, तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल, जे आम्ही छान छान असे पॉईंट दाखवले, तळ किंवा मग जे बगळे कावळे, कावळे कुणाला आवडतात पण तरी सुद्धा बिंडोक कावळे ते <laughs> बगळे तरी नाही उडाले, पण ते कावळे जसं जसं आपण टाळ्या वाजवतो तसं तसं ते उडतच होते, किती केलं तर ते कावळेचे.
हो. <laughs> हो हो.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.